उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त गोंड वैदूंच्या पालावर डॉक्टर बच्छिरेकडून ब्लँकेट वाटप. उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध मानवतावादी उपक्रमांनी सप्ताह साजरा होत असताना आज गोंड वैदू यांच्या पालावर ब्लँकेटचे वाटप शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक प्राध्यापक डॉक्टर गोपाल बच्छिरे व त्यांचे सहकारी शहर प्रमुख गजानन जाधव सर, लुकमान कुरेशी, श्रीकांत मादनकर, तानाजी अंभोरे यांच्या हस्ते करण्यात आले. मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सत्तावीस जुलै ते चार ऑगस्टपर्यंत मानवतावादी भावनेने विविध उपक्रम घेतले जात आहेत. त्यापैकीच एक उपक्रम समाजापासून दुरावलेले वंचित दुर्लक्षित घटक म्हणजे वैदू व गोंड समाज. या समाजातील महिला भगिनींना ब्लँकेटचे वाटप करून एक मानवतावादी आदर्श दृष्टिकोन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने समाजासमोर ठेवण्यात आला. या प्रसंगी लोणारचे शहर प्रमुख गजानन जाधव सर, शहर उपप्रमुख लुकमान भाई कुरेशी, युवा शहर प्रमुख श्रीकांत मादनकर, विभाग प्रमुख तानाजी अंभोरे, गणेश पाठे, प्रसेनजित बचिरे प्रामुख्याने उपस्थित होते व मोठ्या संख्येने वैदू गोंड बंधू भगिनींना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.